नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचा इतिहास आज येथे घेतलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचा इतिहास आणि त्यामधील महत्त्वाचे असे समाजसुधारक आणि समाजसुधारक यांच्याविषयी अतिशय महत्त्वाचे असे संभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमधील तुम्हाला नक्कीच 1 ते 2 प्रश्न तुमच्या येणाऱ्या 2024मधील कोणत्याही परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, दुर्गाराम मंचाराम, दिनमणी शंकर दलपतराय आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत येथे टिंबटिंब ही संस्था स्थापन केली होती. मित्रांनो, उत्तर येत असेल तर उत्तर 3 ते 4 सेकंदामध्ये कमेंट करायचं आहे, जेणेकरून या व्हिडिओसोबत तुमचा अभ्यास देखील होऊन जाईल. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मानव धर्म सभा. तर मित्रांनो लक्षात ठेवा, दुर्गाराम मंचाराम, दिनमणी शंकर दलपतराय आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत येथे मानव धर्म सभा ही संस्था स्थापन केली होती. आणि मानव धर्म सभा ही संस्था कोणत्या साली स्थापन केली होती असा प्रश्न आला तर याचे योग्य उत्तर असणार आहे 1844 ह्या साली. तर 1844 ह्या साली मानव धर्म सभा ही संस्था स्थापन करण्यात आलेली होती. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न, विधवा विवाह हा बंगाली भाषेतील ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ईश्वरचंद विद्यासागर. तर विधवा विवाह हा बंगाली भाषेतील ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ ईश्वरचंद विद्यासागर यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, विद्येच्या लाभाविषयी हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दादोबा पांडुरंग तर्खडकर. मित्रांनो लक्षात ठेवा, विद्येच्या लाभाविषयी हा प्रसिद्ध ग्रंथ दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया, शून्यलब्धी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आचार्य बाळशास्त्री जांभेकर. तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी शून्यलब्धी हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, जनतेचे दुःख सनदशीर मार्गाने सरकारपुढे ठेवण्यासाठी किंवा मांडण्यासाठी खालीलपैकी कोणत्या दोघांच्या सहाय्याने नाना शंकर सेठ यांनी बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भाऊदाजी लाड आणि दादाभाई नौरोजी. मित्रांनो लक्षात ठेवा की जनतेचे दुःख सनदशीर मार्गाने सरकारपुढे मांडण्यासाठी भाऊदाजी लाड आणि दादाभाई नौरोजी यांच्या साह्याने नाना शंकर सेठ यांनी बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न, धूमकेतू आणि ज्ञानदर्शन या नियतकालिकांचे संपादक कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भाऊ महाजन. पुढचा प्रश्न, गोविंद विठ्ठल कुंटे हे मूळ नाव खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भाऊ महाजन. मित्रांनो लक्षात ठेवा, नक्कीच यावर प्रश्न येऊ शकतो की गोविंद विठ्ठल कुंटे हे मूळ नाव भाऊ महाजन यांचे होते. मित्रांनो प्रश्न असा देखील येऊ शकतो की भाऊ महाजन यांचे मूळ नाव काय होते? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांना सिद्धेय या उपनावाने देखील ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गोपाळ हरी देशमुख. तर मित्रांनो लक्षात ठेवा, गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकांना म्हणजे यांना सिद्धेय या उपनावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न, भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकामध्ये खालीलपैकी कोणी शतपत्रे लिहिली आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. मित्रांनो शतपत्रे म्हटलं की गोपाळ हरी देशमुख यांचं नाव सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकामध्ये शतपत्रे लिहिलेली होती.
पुढचा प्रश्न, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असे स्त्रीविषयक कोण म्हणत असे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा ज्योतिबा फुले. तर जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असे स्त्रीविषयक महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालील विधाने कोणत्या समाजसुधारकाबाबत आहेत ते ओळखा. तर मित्रांनो लक्षात घ्या प्रश्न, खाली चार विधाने दिलेली आहेत, तर ती विधाने कोणत्या समाजसुधारकाबद्दल आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिलं विधान आहे मूळ नाव रामचंद्र विठ्ठल लाड. दुसरं विधान आहे कुष्ठरोगावर गुणकारी औषध शोधल्यामुळे धन्वंतरी अशी ओळख निर्माण. आणि तिसरं विधान आहे 1848 साली ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष आणि या संस्थेमार्फत शिक्षण प्रसार आणि सामाजिक जागृती आणि तसेच मुलींसाठी शाळा देखील सुरू केलेली आहे. आणि पुढचं आणि शेवटचं विधान आहे गिरनार पर्वतावरील रुद्रदामनाच्या शिलालेखावरून रुद्रदामन हा चेष्टनचा नातू आहे हे देखील सिद्ध केलेलं आहे. तर मित्रांनो हे वरील चार विधाने कोणत्या समाजसुधारकाबद्दल आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भाऊ दाजी लाड. मित्रांनो लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. भाऊ दाजी लाड यांचं मूळ नाव आहे रामचंद्र विठ्ठल लाड. दुसरा पॉईंट, कुष्ठरोगावर गुणकारी औषध शोधल्यामुळे भाऊ दाजी लाड यांना धन्वंतरी अशी ओळख निर्माण झालेली आहे. तिसरं विधान आहे 1848 साली ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष आणि या संस्थेमार्फतच त्यांनी शिक्षण प्रसार आणि सामाजिक जागृती देखील केलेली आहे आणि तसेच मुलींसाठी शाळा देखील सुरू केलेली आहे. आणि चौथा आहे गिरनार पर्वतावरील रुद्रदामनाच्या शिलालेखावरून रुद्रदामन हा चेष्टनचा नातू आहे हे देखील सिद्ध केलेलं आहे. तर या सर्व विधानाबाबत भाऊ दाजी लाड हे योग्य उत्तर ठरत आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर असणार आहे भाऊ दाजी लाड, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक म्हणून खालीलपैकी कोण काम पाहत होते?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नारायण कडलक. मित्रांनो लक्षात ठेवा, सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक म्हणून नारायण कडलक हे काम पाहत होते. किंवा मित्रांनो सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक कोण होते असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक असा देखील प्रश्न आला तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे नारायण कडलक. लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो नारायण मेघाजी लोखंडे यांच्याबद्दल आणि नारायण कडलक यांच्याबद्दल कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर नारायण मेघाजी लोखंडे हे कोण होते? तर सत्यशोधक समाजाची मुंबई या ठिकाणी पहिली शाखा ओपन झाली होती त्यावेळेस हे अध्यक्ष होते. तर मुंबई या ठिकाणचे अध्यक्ष कोण होते? तर नारायण मेघाजी लोखंडे आणि सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक होते नारायण कडलक. लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, विष्णुशास्त्रींनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना करून विधवा स्त्रियांच्या समस्यांना वाचा फोडली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुनर्विवाह उत्तेजक मंडळी. मित्रांनो लक्षात ठेवा, पुनर्विवाह उत्तेजक मंडळी तर ही संस्था स्थापन करून विष्णुशास्त्री यांनी विधवा स्त्रियांच्या समस्यांना वाचा फोडलेली होती. तर ती कोणती संस्था होती? तर पुनर्विवाह उत्तेजक मंडळी. लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न पाहूया. सार्वजनिक काका आणि व टिंबटिंब यांनी सार्वजनिक सभेला सामाजिक व राजकीय स्वरूपाची संघटना बनवली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर मित्रांनो सार्वजनिक काका व न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी सार्वजनिक सभेला सामाजिक व राजकीय स्वरूपाची संघटना बनवली होती. पुढचा प्रश्न, यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील कादंबरी कोणाची आहे किंवा कोणी लिहिली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बाबा पदमनजी. मित्रांनो लक्षात ठेवा, यमुना पर्यटन ही जी कादंबरी आहे ती मराठी भाषेमध्ये आहे आणि यमुना पर्यटन ही कादंबरी बाबा पदमनजी यांनी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. विधवा विवाहाचा पुरस्कार करताना टिंबटिंब यांनी आपल्या स्वतःच्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडविला होता.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 डॉक्टर रा. गो. भांडारकर. मित्रांनो, लक्षात ठेवा की विधवा विवाहाचा पुरस्कार करताना डॉक्टर रा. गो. भांडारकर यांनी आपल्या स्वतःच्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडविला होता. पुढचा प्रश्न पाहूया. इसवी सन 1896मध्ये टिंबटिंब यांनी पुण्यामध्ये डेक्कन सभा ही मवाळवाद्याची संघटना स्थापन केली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. मित्रांनो, लक्षात ठेवा की न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी इसवी सन 1896मध्ये पुणे येथे डेक्कन सभा ही मवाळवाद्याची संघटना स्थापन केली होती. पुढचा प्रश्न पाहूया. दयाराम गिड्डमल यांच्या सहकार्याने टिंबटिंब यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बेहरामजी मलबारी. तर मित्रांनो, बेहरामजी मलबारी यांनी दयाराम गिड्डमल यांच्या सहकार्याने सेवा सदन ही संस्था स्थापन केली होती. पुढचा प्रश्न, एकेश्वर निष्ठांची कैफियत हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर मित्रांनो, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी एकेश्वर निष्ठांची कैफियत हा प्रसिद्ध ग्रंथ हा लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खाली दिलेल्या वर्णनावरून व्यक्ती ओळखा. तर मित्रांनो, खाली 4 पॉईंटमध्ये वर्णन दिलेलं आहे, तर त्या वर्णनावरून आपल्याला कोणता व्यक्ती आहे म्हणजेच ते कोणते समाजसुधारक आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिला पॉईंट आहे प्राथमिक शिक्षण कराड येथे पूर्ण झाले. दुसरा पॉईंट आहे व्यक्तीसाठी समाज असतो आणि समाजासाठी व्यक्ती नव्हे, त्यांचे हे तत्व होते. तिसरा पॉईंट, व्यक्तिवादाला बुद्धिवाद व भौतिकवाद यांची जोड दिली होती. आणि चौथा पॉईंट आहे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे साहित्य त्यांचं प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, ह्या वर्णनावरून आपल्याला योग्य व्यक्ती ओळखायची आहे.
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गोपाळ गणेश आगरकर यांचं प्राथमिक शिक्षण कराड येथे पूर्ण झालेलं आहे. दुसरा पॉईंट आहे, व्यक्तीसाठी समाज असतो, समाजासाठी व्यक्ती नव्हे, हे गोपाळ गणेश आगरकर यांचं तत्त्व होतं. तिसरा पॉईंट आहे, व्यक्तिवादाला बुद्धिवाद व भौतिकवाद याची जोड गोपाळ गणेश आगरकर यांनीच दिलेली होती. आणि चौथा पॉईंट आहे, चौथं विधान आहे, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस, तर हे गोपाळ गणेश आगरकर यांचं साहित्य प्रसिद्ध आहे.